नमस्कार, मी डॉक्टर स्नेहल रवींद्र घुगे. मी कालच माझ्या यूट्यूब चॅनलवरती दोन व्हिडिओज तुम्हाला सेंड केलेले आहेत आणि त्या ह्या संदर्भात आहेत की मी गावाकडे गेली असता ते सगळे लोक म्हणतात ती नांदत नाही, ती गावाकडे येत नाही आणि मला फोनवरती जीव घेण्या धमक्या देतात. त्यामुळे जेव्हा मी गावाकडे गेली तर त्यावेळेस त्यांना समजल्यानंतर माझी जी नणंद आहे योगिता संजय सानप आणि तिचे सगळे घरचे लोक आहेत ते कुलूप लावून पूर्ण घराला कुलूप लावून बेपत्ता झाले. आणि मग मी सासरी गेली. माझ्या सासरकडच्या घरात जे शेतामध्ये घर आहे तिकडे जाऊपर्यंत त्यांनी कुलूप लावून पूर्ण माझे सासरचे लोक, माझा नवरा, दीर, सासू सासरे आणि माझी जाऊ आणि तिचे लेकरं हे सगळेजण बेपत्ता झाले कुलूप लावून. मग आम्ही तिथे घराच्या समोर तीन चार तास वाट बघितली. तिथे गावातले पोलीस पाटील पण होते, पानेगावचे पोलीस पाटील पण होते आणि आजूबाजूचे माणसं पण होते. तर त्यांनी पण पाहिलं की आम्ही एवढा वेळ तिथे थांबलो तरीही ते लोक आले नाही. आणि दोन्ही घरचे लोक, माझ्या नंदेच्या घरचे लोक आणि माझ्या सासरकडच्या लोक, दोन्ही पण घरं बेपत्ता होते कुलूप लावून. त्यानंतर आज मी व्हिडिओ हा बनवत आहे कारण खूप दिवसांपासून माझ्यावर जो अन्याय चालू आहे त्या अन्यायाबद्दल मी ज्या रेकॉर्डिंग आधी केल्या होत्या किंवा माझ्याकडे जे जे पुरावे आहेत ते आत्तापर्यंत मी व्हिडिओमध्ये टाकले नव्हते किंवा मी यूट्यूब चॅनलला माझ्या टाकले नव्हते. पण माझ्यावर आता ज्या प्रकारे ही सगळी सिच्युएशन आली आहे, माझ्यावर ज्या प्रकारे हा अन्याय चालू आहे, त्यानंतर मला असं वाटत आहे की मी आत्तापर्यंत जेवढे जेवढे प्रूफ जमा केले आहेत माझ्या रिलेटेड, माझ्या सासरकडच्या लोकांच्या छळा रिलेटेड, तर ते सगळे प्रूफ मी आता यूट्यूब चॅनलला दर व्हिडिओज बनवून टाकणार आहेत. तर सर्वांनी याला प्रतिसाद द्यावा आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत ह्या गोष्टी पोहोचाव्यात की एखाद्या राजकीय पदाचा वापर करून लोक कसे एखाद्या लोकाच्या लेकरावरती किंवा एखाद्या मुलीवरती कसे अन्याय करतायत. आज जर असाच एखादा व्हिडिओ वैष्णवी हगणवेचा असता तर त्यांना पण योग्य तो न्याय मिळाला असता. म्हणूनच मी स्वतःचा जीव धोक्यात आहे म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. मला काही व्हिडिओ बनवण्याची एवढी आवड नाही आहे. मी कधीच सोशल मीडियावर आत्तापर्यंत आलेली नाही आहे, पण मला माझ्या विरुद्ध होणाऱ्या अन्यायाला तोंड देण्यासाठी मी माझ्या स्वतःच्या इज्जतीचा किंवा माझ्या इमेजचा किंवा माझ्या आईवडिलांनीसुद्धा स्वतःच्या इमेजचा विचार न करता आम्ही हे सगळे व्हिडिओज आणि प्रूफ आम्ही यूट्यूब चॅनलला दाखवणार आहेत किंवा सादर करणार आहेत. योग्य तो तुम्ही सगळ्यांनी मिळून मला प्रतिसाद द्यावा एवढीच विनंती. आज जो मी तुम्हाला रेकॉर्डिंग दाखवणार आहे किंवा ऐकवणार आहे, ही रेकॉर्डिंग अशी, जेव्हा जेव्हा माझे पती, माझे सासू सासरे त्याच्यानंतर दीर आणि नंदन यांच्या सांगण्यावरून पुण्याचे घर सोडून पळून जायचे. तेव्हा दरवेळेस ते गेल्यानंतर मी त्यांच्या मागे जायचे सासरी. तर त्यावेळेस माझे पती एक दिवस आधी गेले होते गावाकडे आणि दुसऱ्या दिवशी मी त्यांना घेऊन येण्यासाठी किंवा शोधण्यासाठी गावाकडे माझ्या सासरी पानेगाव येथे गेली असता माझ्या आजूबाजूच्या भावकीमधले जे लोक आहेत किंवा आमच्या तिथे शेजारी जे आहेत त्यांचे जे लहान लहान लेकरं आहेत तर ते माझ्या चांगले ओळखीचे आहेत. मी गेल्यानंतर ते माझ्यासोबत येऊन बसतात वगैरे सगळ्या गोष्टी. तर त्यांचे आणि माझे लहान लेकरांचे खूप छान संबंध आहेत. तर जेव्हा मी सासरी गेले तेव्हा गेल्याबरोबर मी बॅग ठेवली आणि बॅग ठेवल्यानंतर मी रूममध्ये गेल्यानंतर ते जे आजूबाजूचे जे लेकरं आहेत दोघेजणी तर त्या आल्या आणि मधून दरवाजा लावून घेतला रूमचा आणि मला म्हणे, चाची तुम्ही इथे कशासाठी आलात? तर म्हणलं, बाळांनो कशामुळं, मी तुम्हाला आलेली आवडत नाही का बरं इथं? नाही चाची, तुम्हाला हे सगळे लोक मारणार आहेत. आणि या हा व्हिडिओ जो आहे त्या ही जी रेकॉर्डिंग आहे ती रेकॉर्डिंग मी आत्ता तुम्हाला ऐकवून दाखवणार आहे की ते लोक मी गावाकडे सासरी येण्याच्या आधी त्यांनी काय प्लॅनिंग ठरवली होती, मला कशा प्रकारे मारहाण करायची किंवा मी कदरून कदरून इथून निघून जावा, घटस्फोटासाठी रेडी व्हा, यासाठी त्या लोकांनी काय प्लॅनिंग केली होती हे तुम्ही त्या लेकरांच्या तोंडून ऐका. या रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला लहान मुलं ते त्यांना त्या नावाने बोलतात ज्या नावाने, तर मी तुम्हाला सांगणार आहे की छोटे नाना म्हणजे माझा दिर श्रीराम महादेव घुगे, आप्पा म्हणजे माझे सासरे महादेव नारायण घुगे, काकू म्हणजे माझी सासू आशा महादेव घुगे आणि रवी नाना म्हणजे माझे पती रवींद्र महादेव घुगे. या प्रकारे त्या लेकरांनी जे नावं घेतले आहेत त्याच्यामुळे मी आधीच सांगत आहे की ते छोटे नाना म्हणजे कोण आणि आप्पा वगैरे म्हणजे कोण. तर तुम्ही हा ही रेकॉर्डिंग प्लीज पूर्णपणे ऐकावी एवढीच माझी विनंती आहे. चालू कर. ही रेकॉर्डिंग वाजून दाखवत आहे तर तुम्ही ऐकावी.
काय म्हणले? काय
नाना म्हणतेच ना टाकू राहू द्या म्हणे.
हो द्या म्हणे.
मोठे नाना म्हणले काय?
हा, लहान लहान नाना म्हणतो ते केस टाकून द्या, रवी म्हणतो, रवी रवी म्हणतो मला
हम्म. हम्म.
म्हणे मी
मला
आणि आणि मला मारायचं कोण म्हणत होतं?
म्हणून हेच म्हणत होते मग आप्पा ते नाही नाना नको म्हणले होते.
हा हा, काय म्हणत होते? हिला म- कोमलला पाठवून द्यायचं आणि हिला काय काम लावायचं होय?
हा.
हा, असंच म्हणत होते, चांगलं कामाला क पडू द्या म्हणे.
काका, तुम्ही त्यांच्यासोबत भांडण नका करू.
नाही नाही नाही, मी काहीच बोलणार नाही म्हणून मला सांगा म्हणते लपून.
हा काकू सांगू नका प्लीज, आमच्या दोघी नाव सांगू नका तुम्ही.
अजिबात नाही, प्रॉमिस, तुमचं नाव नाही सांगणार. आणि इकडे मला आधी सांग, काय म्हणत होते कोमलला?
गुड.
काय कोमलला पाठव काय कोण नाही तर काय?
पाठवायचं म्हणतो पाठवायचं म्हणे आणि तिला काम लावायचं.
जाऊ दाखवू नको एवढ्या गप्पा तुम्हाला.
कुणाला म्हणले होते? कुठं येऊन म्हणत होते?
या घरच्या वावरात, त्या घरात
त्या घरात
कुणाला बोलत होते?
का
कुणाला बोलत
पत्रापाशी बीटे माणसं माणसं
यांचं यांचं त्यांचं चालू होतं. आपण
पत्रा पत्र पत्रापाशी कोण होतं, कोण कोण सांगत होते आप्पा जडून काढची मी चांगली आणि कोमलला पाठवून द्या नाही म्हणा.
कुणाला कुणाला बोलत होते?
कालच धाडली होती बघ, काल नाही धाडली तुम्ही नाही आल्यामुळे.
हम्म हम्म.
आज आता इतकं धुणं धुकून राहिली माहिती का, तुम्ही काम करसाल म्हणून ती धुणं धुवून चालली आता माझ्या गावात.
हं. आणि म्हणले होय ती गेल्यावर नंतर हिला काम लावायचं चांगलं.
हा आणि काकू काम करणार नाही म्हणे,
आणि तर नाही हे नाही का हे नाही
आणि काम नाही केल्यावर काय
मारणार.
का मारणार आहे. आणि हे हे चालू होतं, यांच्या गप्पा चालू होत्या.
मारणार आहे असं कोण म्हणलं? कोण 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 होतं गप्पामध्ये?
आमच्या नव्हतं मग ती आजी बी माझी आजी होती इथं आहे.
काय माहिती कोण होता, मी नाही राहील.
हा, अजून कोण होतं गप्पामध्ये? हं.
आजी होती आणि माझ्या नाना.
मला काय विचारू, मला आधीच तुम्ही वाटतो
मग काय बी वाटत कोण कोण बी येणार तुम्ही सांगणार आहे का काही?
नको.
नाही, अजिबात नाही.
नाही
तू नको टेन्शन घेऊ, पण मला सांग ना, माझ्या इथं कोणीच नाही आहे तुमच्याशिवाय. तुम्ही दोघी जणीच मला सांगतात, बाकी कोणीच नाही.
ना. काकू
मला मारायला लागलं हे.
काकू मग तो मी येईन महाराष्ट्र आम्हाला तुम्हाला महाराष्ट्र आम्हाला येईन मी घर लावून येऊ म्हणे, काठ्या घेऊ मठाल्या आवडाल्या आणि अशी कपडे काढून म्हणे हा अशी कणा कणा हाणून इथं गप्पा चालल्या होत्या, आम्ही ऐकत होतो.
हं. हो.
मी
कोण नाना होते का मोठे नाना ऐकायला गप्पा? काय म्हणले मग ते?
ते म्हणे नका आणू प्लीज म्हणे, हाण नका
मोठी नाना
हां.
हाण नका म्हणे, तिची काय चुकी म्हणे, जाऊ द्या जाऊ द्या आता काय होतं म्हणे, जाऊ द्या उजूक उजूक तिचे मायबाप म्हणे काही केस टाकते म्हणे ती ना ते म्हणते, त्याच्यामुळे म्हणलं
हां. हां. होय, असं झालं तर नाना म्हणले होय मारू नका म्हणून.
हा हा मारू नका म्हणे.
आणि मारायचं कोण म्हणते? तो छोटे नाना म्हणत होते होय.
हा छोटे नाना आणि आप्पा आणि का काकू म्हणे गाण पोनच लाथ हाणतो म्हणते. काकू म्हणतात त्या दुपार म्हणजे येऊ द्या म्हणे, हा नुसतं येऊ दे म्हणे तू.
हा का?
हा गुंगूबाई सांगत होत्या त्या गंगू अक्का.
पण आम अहो काय करू, आम्हाला तुमची काळजी लय वाटते, मारू नाही वाटत आम्हाला.
हा हा आम्हाला मारू नाही वाटत, तुम्ही तुम्ही आम्हाला इतका जीव लावला पाहिजे,
आम्हाला वाटत तुम्ही आलेच नव्हते पाहिजे इथं, यायलाच नाही पाहिजे तुम्ही इथं,
का काय करणार आहेत मला ते?
ते मारणार तुम्हाला.
मारणार आहे तुम्हाला म्हणून.
कधी मारणार आहेत असं म्हणले होते?
काय माहिती, काम केल्यावरच मार, काम नाही केलं ना तरच मारणार आहे, काम केलं नाही मारणार.
मला नाही माहित काय नुसतं. हा मग काम जर केलं तुम्ही मग नाही मारणार. हा नाना नाना म्हणले होते की तुम्हाला का काय करायचं काम केलं करी म्हणे, नाही तर त्याच्या का काकू सांगत होत्या तूच काम कर जा म्हणे, जाऊ दे म्हणतील नको काम कर रैना सांगत होते.
कोण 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 म्हणले?
मग रई नाना म्हणत होते त्यांच्या माईला म्हणत होते तूच काम करतील काम येत नाही स्वयंपाक ते तुम्हाला येत नाही त्याच्यामुळेच ना एक कानाबूत न घालू
हा. मग नाना माझी साईड घेत होते का?
पाच घेते तुमचा.
मोठे नाना मला माझ्याबद्दल.
ह्या पण नाना या बाय कोणा कोण आणलं?
नका भया
जायचंच नाही म्हणत होते मी तिकडं.
हा, कोण आणलं सांगा?
नाना म्हणले होय जायचं नाही म्हणून पुण्याला आता.
हा.
अजून काय म्हणत?
इथूनच नोकरी करायची म्हणे.
नोकरी दुरुस्त करशी तुम्ही वापस आणून दिली का नोकरी?
आपली नोकरी आहे, चालूच आहे.
आहे ना.
हं.
हा, ते म्हणत होते तिनं माझी नोकरी केली, हे केली. रे नाना म्हणतात, रे नाना ते माहीत ते लहान नाना सगळं माहीत होतं.
येडा तू.
हा ना. हम्म. लहान नाना अजून काय म्हणत होते?
आणि लहान नाना म्हणे येऊ द्या म्हणे, मला पाहिजे होती म्हणे, अशी रप केली असती म्हणून लहान नाना म्हणे.
हम्म.
आता मीच.
ए लाने लाने नाना आलीची बस.